माझा पहिला चित्रपट आमच्यासारखे आम्हीच, तो 1990 मध्ये केला. सचिननी डायरेक्ट केला होता. अशोक सराफ, आशा उदगावकर, सचिन ही मंडळी त्यामध्ये होती. दुसरा चित्रपट 2005 मध्ये केला होता, मी तुळस तुझ्या अंगणी. ऐश्वर्या नारकर, अशोक शिंदे ही मंडळी त्या चित्रपटात होती. आणि आता जो तिसरा चित्रपट आहे, अग अग सूनबाई काय म्हणताय सासूबाई, या चित्रपटामध्ये मी को प्रोड्युसर आहे, सहनिर्माता आहे. त्याचप्रमाणे मी चंद्रपूरचा, त्याचप्रमाणे चंद्रपूरचे डॉक्टर अशोक जीवतोडे हे सुद्धा त्याच्यामध्ये सहनिर्माता आहे. हा चित्रपट जवळजवळ 450 चित्रपटगृहामध्ये रिलीज झालेला आहे आणि बंगलोर, दिल्ली, इंदोर, गोवा सगळीकडे रिलीज झालेला आहे. त्याच्यानंतर तो फॉरेनमध्ये, विदेशात सुद्धा हा चित्रपट रिलीज होणार आहे. मला अत्यंत चांगला प्रतिसाद या चित्रपटाला मिळतो आहे. नागपूरमध्ये सुद्धा सुरुवातीला 10 थिएटरमध्ये हा सिनेमा लागला होता. आता मला समजलं की आता थोडंसं कमी करून 8 थिएटरमध्ये हा सिनेमा चालतो आहे. परंतु सून आणि सासू या म्हणजे ज्या लेडीजचा फार मोठा लोंढा या चित्रपटाकडे वळतो आहे. आणि त्यांचं म्हणणं असं आहे, नुसतं लेडीजनीच हा सिनेमा पाहायला पाहिजे असं नाही, तर पुरुषांनी सुद्धा हा सिनेमा पाहायला पाहिजे. एक वेगळ्या प्रकारचं कथानक आमचे दिग्दर्शक आहेत केदार शिंदे यांनी हाताळलेला आहे. त्यांनी चांगला चित्रपट त्यांच्या अगं पण बाई पण भारी देवा या चित्रपटाने मोठा विक्रम केला होता. त्यांचाच हा दुसरा चित्रपट, हा चित्रपट आहे, त्यांचा 19वा चित्रपट आहे. तर त्यांनी फार चांगलं केलेलं आहे, चांगलं कथानक आहे. यामध्ये असं दाखवलं आहे की एका सक्सेसफुल पुरुषाच्या मागे एक स्त्री उभी असते असं आपण नेहमी म्हणतो, परंतु एका स्त्रीच्या मागे जेव्हा दुसरी स्त्री उभी राहते, म्हणजे सुनेच्या मागे जेव्हा सासू ही खंबीरपणे उभी राहते, तेव्हा तिला काय त्या याच्यामध्ये काय प्रोत्साहन, तिला किती प्रोत्साहन मिळते, ती आपल्या सुनेला किती सांभाळून घेते. एक स्त्री खंबीरपणे जर आपल्या दुसऱ्या स्त्रीच्या पाठीशी उभं राहिलं तर त्याचं काय होतं, त्याचं चित्रण चांगल्या प्रकारे अगं अगं सूनबाई काय म्हणतात सासूबाई या चित्रपटात दिलेली आहे. आणि मग आम्ही विदर्भाचे, मी एक जो निर्माता आहे, तर म्हणजे मला आमच्यासारखे आम्ही सुद्धा फार सक्सेसफुल चित्रपट झालेला होता. त्याच्यानंतर मी तुला तुझ्या अंगणी हा थोडा डल गेला. हा तिसरा चित्रपट फार चांगला लोकांनी उचलून धरलेला आहे. तर माझी विनंती ही राहणार आहे विदर्भाच्या लोकांना की सगळे सून सासूच्या ज्या महिला आहेत आणि बाकी इतर जी मंडळी आहेत त्यांनी हा चित्रपट आवर्जून पाहावा. माझं शिक्षण हे नागपूरलाच झालेलं आहे, LLB पर्यंत मी नागपूरला शिकलेलो आहे, त्यामुळे अनेक नागपूरमध्ये माझे मित्र आहेत, तर त्यांनी सुद्धा या चित्रपटाकडे बघावं. कलेच्या दृष्टिकोनातनं आता मला वाटतं की चित्रनगरी ही मी मागणी केली होती तेव्हा तेव्हा ती चित्रनगरी आता रामटेकच्या जवळ होत आहे. अनेक निर्माते तयार होत आहेत, कारण चित्रपट व्यवसाय हा जोखमीचा जरी असला तरी अत्यंत खराब आहे असं नाही. आता माझ्या चित्रपटाला 5 कोटी रुपये लागले या चित्रपटाला आणि आतापर्यंत रिकव्हरी ही 8.5 कोटीची झालेली आहे.
पुन्हा 8.5-9 कोटी हा बिझनेस करेल असं नक्कीच आमचं मनोमन खात्री आहे. आणि असा एक चांगला चित्रपट नागपूर इथे आलेला आहे. आमची इच्छा आहे की प्रार्थना बेहेरे आणि आमच्या ज्या निर्मिती सावंत आहेत त्यांनी इथे यावं. मी त्यांना सांगितलं यावं म्हणून, पण आता ते त्यांच्या तारखा अजून जुळत नाही आहेत, काही शूटिंगमध्ये बिझी आहे. ते जर आल्या तर परत या चित्रपटाला प्रोत्साहन मिळणार आहे. तर या चित्रपट विदर्भातल्या मंडळींनी आवर्जून पाहावा आणि आपण मंडळींनी लिहिताना विदर्भाच्या पेजवर पूर्ण विदर्भात जाईल ही बातमी आणि आपल्या सर्व एडिशनमध्ये जाईल, याप्रमाणे मी आपल्याला विनंती करतो. आणि एक चांगला चित्रपट त्या सर्व मंडळींनी बघावा अशी माझी मनस्वी इच्छा आहे.
किती भाषेत आहे सर पिक्चर?
धन्यवाद.
किती भाषेमध्ये आहे पिक्चर?
काय म्हटलं? हा चित्रपट एकच भाषेमध्ये आहे सध्या.
मग विदेशात किंवा तमिळनाडू इकडे
नाही, पण त्याच्यामध्ये
तो मराठी ऑडियन्स आहे ना, मराठी खूप मोठे ऑडिशन आहे.
आता ग्लोबलायझेशन, हो, सबटायटल
सबटायटल सोबत आहे की विदाऊट सबटायटल आहे?
सबटायटल, इंग्लिश सबटायटल.
इंग्लिशमध्ये. ग्लोबलायझेशन झाल्यामुळे आता मराठी चाहता वर्ग हा सगळीकडेच आहे, विदेशामध्ये सुद्धा. त्याचसोबत इंग्लिश सबटायटल सुद्धा त्याच्यामध्ये चालत आहे.
चांगले चित्रपट विदेशामध्ये खूप चालतात.
याची मतलब हे पिक्चरायझेशन कुठे कुठे झालं?
पूर्ण हे चित्रपट पूर्ण मुंबईला झालं, फक्त मुंबई स्टुडिओमध्ये झालं.
फक्त मुंबई.
काही
तुमच्या येणाऱ्या movie नागपूरच्या कुठल्या कलाकारांना संधी मिळेल का?
येणारा चित्रपट म्हणजे आता जसं माझा पहिला चित्रपट होता त्याच्यामध्ये डॉक्टर रामचंद्र ढोबळे त्यांना संधी दिली होती. एक तुमचं ते नाही तो आपला डॉक्टरचा रोल केला तो दीपक जोशी म्हणून एक आर्टिस्ट होता, त्याला रोल दिला गेला. आता हा दुसरा जो चित्रपट होता मी तुला तुझ्या अंगणी, आविष्कार दार्वेकर, हा नागपूरचाच रंजन दार्वेकरचा मुलगा, त्याला आम्ही तिथे सेकंड लीडमध्ये काम दिलं होतं. या चित्रपटात मी एक छोटीशी भूमिका केलेली आहे, जजची भूमिका केलेली आहे, न्यायाधीशाची. आणि पुढचं चित्रपट त्याच्यामध्ये चांगले जर कलाकार असतील तर घ्यायची माझी इच्छा आहे, परंतु तिकडून आणून कॅमेरा आणणं ते आणणे सगळं इकडे परवडत नाही. तिकडचे आर्टिस्ट जाऊन तिकडे करणं परवडेल. जेव्हा चित्रनगरी ते तयार होईल तेव्हा सर्व इक्विपमेंट जेव्हा येतील तेव्हा चित्रपट तयार करणं इथे परवडण्यासारखं आहे. कोणाला काय विचारायचं असेल तर विचारू शकता तुम्ही.
याच्यात गाणी किती आहेत सर?
गाणी 4 आहेत, 4-5 गाणी आहेत. त्याच्यामध्ये एक मजा अशी केलेली आहे की काही जुनी गाणी जी आहेत ती गाणी दुसऱ्याच्या आवाजामध्ये रेकॉर्ड करून ती टाकलेली आहे. ती प्रसिद्ध गाणी आहेत जुनी, ज्याला कोणी आता ते सगळं बंद पडलेलं आहे, त्या गाण्याला 2 गाणी अशी त्याच्यामध्ये घेतलेली आहे. ती लोकांना गाणी अत्यंत आवडून राहिली आहे.
किती तासाची movie आहे सर?
हा
किती तासाची movie आहे?
2.5 तास.
कंपोजिशन सेम आहे की वेगळी आहे गाण्याची?
काय म्हटलं?
गाण्याची चाल वेगळी आहे की सेम आहे? जे
चाल सेम आहे. कुणाल गांजेवाल्यांनी गाणं म्हटलं आहे, दुसऱ्यांनी पण वैशाली सामंतनी म्हटलेलं आहे, चाल तीच आहे.
वैशाली सावंत.
पण आशा भोसलेचा आवाज पुरुषांनी म्हटलेला आहे, गाण्याचे बोल तेच आहे.
चित्रपट आहे कशावर?
काय म्हटलं?
चित्रपट आहे कशावरती?
चित्रपट की एक काय असते की सून आणि सासू हे आधी त्यांचं थोडं जरा नोकझोक चालते सुरुवातीला, पण दोघांचे हजबंड एका दुर्घटनेमध्ये मरण पावतात. त्या मरण पावल्यानंतर मग सासू आणि सून वैयक्तिकरित्या कशा जवळ येतात आणि ते एकामेकाला कसं सांभाळून घेतात. जजचा रिझल्ट सुद्धा त्यांच्या विरोधात लागते, ते कोर्टामध्ये जातात, कारण ते बॅनर जे असते वर, ते बॅनर त्यांच्या डोक्यावर पडून दोन दोन पुरुष मरतात, म्हणजे सासूचा नवरा, सुनेचाही नवरा. त्याच्यानंतर ते जे जवळ येतात सून आणि सासू, ते पाहण्यासारखं आहे.
विदर्भामध्ये कुठे कुठे प्रदर्शित झालेला?
काय म्हटलं?
विदर्भामध्ये कुठे कुठे प्रदर्शित झालेला?
सगळीकडे सुरू आहे. चंद्रपूर, गडचिरोली, अमरावती सगळीकडे 16 तारखेला रिलीज झाला, 16 जानेवारीला.
मराठी पिक्चरांना थिएटर मिळत नाही असं ऐकायला मिळते, काय वाटतं?
ते काय असते की मराठी चित्रपटाची दशा ही आहे की चांगले रायटर्स आणि चांगले डायरेक्टर्स हे फार कमी आहे. चांगला रायटर आणि चांगला डायरेक्टर असेल तर त्याचा चित्रपट हमखास हिट होतो आणि हिट चित्रपटाला स्क्रीन हे मिळतातच.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे, चांगले पिक्चर राहिले त्यांना मतलब थिएटर मिळते.
त्यांना स्क्रीन अवेलेबल होतात.
नाही, मागे सचिन सर आले होते तर ते त्यांचे भाव असे होते की ते सांगायचे की मराठी.
त्या चित्रपट हिट झाला तर स्क्रीन मिळत असते. ते त्यांचे काय सगळे चित्रपट हिट नाही झाले, जसं आमच्यासारखे आम्हीच हिट झाला, गंमत जम्मत झाला, अशी बनवाबनवी झाला, हिट झाले. पण त्याच्यानंतर ते 2-3 चित्रपट केले ते तेवढे हिट झाले नाही. त्याच्यामुळे ते होऊ शकते की त्यांना स्क्रीन कमी जाऊ शकते.
नागपूरमध्ये किती स्क्रीनमध्ये लागलेला movie?
नागपूर 8 स्क्रीनमध्ये आहे.
ऑलरेडी लागलेला आहे पिक्चर.
ऑलरेडी 10 थिएटरमध्ये चालू आहे.
लागलेला पिक्चर 16 जानेवारी.
मराठी फिल्मवर असा आरोप लावला जाते की ते बॉलिवूडचे जे स्टँडर्ड आहे त्या स्टँडर्डला ते फिल्म मॅच करत नाही, यावर काय म्हणताय?
नाही, काय होते की आधीच तेवढा पैसा अजूनही निघत नाही. जसं कोल्हापूर, पुणा या लोक, इकडचे लोक मराठीवर प्रेम करतात, अजूनही आपल्या विदर्भातनं जेवढा रेव्हेन्यू यायला पाहिजे तेवढा येत नाही. म्हणून त्यांचं म्हणणं असं आहे की बॉलिवूड तेवढा पैसा खर्च करायला कोणी तयार नाही. मराठी करता जास्तीत जास्त 5 कोटी रुपये खर्च करायला लोक तयार आहेत, कारण 5 कोटीपर्यंत तुमचे पैसा निघू शकतो, 6 कोटी, 7 कोटी. जसं या चित्रपटाने आतापर्यंत 8.5 कोटीचा बिझनेस केलेला आहे, तर ते हिंमत असते प्रोड्युसरला की काही ना काही पैसे येऊन राहिले, आपण घरच्या पैशाला व्याज मिळत आहे. ते हॉलिवूडचा पैसा जेवढा पैसा खर्च करतात तेवढा पैसा, हिंदीसारखा पैसा खर्च करणं शक्य नाही.
पुष्कळदा बॉलिवूडचे जे डायरेक्टर आहेत ते नवीन व्यक्तीला घेऊन सुद्धा पिक्चर काढतात, तर असा काही एक्सपेरिमेंट तुम्ही करणार आहे का येणाऱ्या काळात?
नवीन चित्रपटात त्याचा गट्स असतील, जो डायरेक्टर असतो, तर आम्हाला वाटलं की या डायरेक्टरमध्ये गट्स आहेत, कारण काय त्याचं बोलण्यामध्ये लक्षात येऊन जाते की कोणता डायरेक्टर, कारण मी आता तिसरा चित्रपट आहे माझा, त्याच्यामुळे डायरेक्टरला मी ओळखतो की हा डायरेक्टर किती चांगला देऊ शकतो प्रोडक्ट, तर त्याला आम्ही नक्की संधी देणार.
तर विदर्भातही चांगले चांगले कलाकार आहेत.
विदर्भात कलाकार आहेत तर त्यांना संधी देण्याचा माझा प्रयत्न, त्याला माझा प्रयत्न राहील त्यांना संधी देण्याचा.
आणि तुम्ही झाडीपट्टीतले आहे म्हणता, झाडीपट्टीतही चांगले चांगले कलाकार आहेत.
हा
झाडीपट्टीतही चांगले कलाकार आहेत.
आहेत ना, त्यांना संधी देण्याचा प्रयत्न राहील माझा त्यापुढे.
यावेळेस कथा जी आहे ती ग्रामीणशी निगडीत राहील. कथानकाच्या हिशोबाने मग झाडीपट्टीमधल्या कलाकारांना सुद्धा संधी देण्याचा आमचा मानस आहे. कथा कशी आहे त्याच्यावर सगळं स्टारकास्ट जी आहे ती ठरत असते. त्यामुळे कथेनुसार त्या पद्धतीने आम्ही नक्कीच फिल्म देऊ.
मराठी चित्रपटामध्ये जे नवीन विषय आहे अशा विषयांवर पिक्चर बनवले नाही जात, काय त्याच्या मागे उद्देश आहे?
नाही, चित्रपट म्हटलं की त्याच्यामध्ये मनोरंजन हा पहिला घटक आहे. लोकांना जोपर्यंत त्या चित्रपटामध्ये मनोरंजन होत नाही तोपर्यंत आपला प्रेक्षक तिकडे वळत नाही. कारण घरून जाऊन आजकाल तिकीट महाग झालेले आहे, त्या तेवढ्यात तुमच्या 300-400 रुपयाची तिकीट काढून पाहायला जायचं आणि कुठलं तरी एक नुसतं उपदेश सांगत आहे असं चित्रपट पाहायचं त्यांना मंजूर नाही. त्यांना मनोरंजन, गाणे चांगले पाहिजे, कथा चांगली पाहिजे. पण अशाही याच्यावर कथेवर चित्रपट होऊ शकत आहे, ते करण्याचा माझा सुद्धा मानस राहील.
पाटील साहेब, एक शेवटचा प्रश्न मी विचारतो.
बोला.
90च्या जमान्यात आणि आजच्या जमान्यात जे मराठी पिक्चर चालत होते आणि 90च्या काळामध्ये तेलुगू थिएटर, टॉलिवूड वगैरे इतके चालत नव्हते, पण मराठी पिक्चर त्यांचे रिमेक केले जात होते. तर तुम्ही निर्माते म्हणून काय जे आपण टॉलिवूड म्हणजे साऊथचे पिक्चर.
बरं.